कोयता घेऊन दहशत माजविणाऱ्या तीन तरुणांना अटक. सांगली शहरातील टिंबर एरिया परिसरात तीन तरुण मोपेड मोटरसायकलवरून कोयता घेऊन फिरत असून परिसरामध्ये दहशत माजवीत असल्याची बातमी विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सचिन मोहन जयकर वय सत्तावीस, राकेश मोहन जयकर वय अठ्ठावीस, करण संतराम ऐवळे वय बावीस, तिघेजण राहणार नवीन वसाहत सांगली यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून पन्नास हजार तीनशे पन्नास रुपयांचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी आपल्या पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकारी व अंमलदार यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासणी करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की टिंबर एरिया या ठिकाणी तीन तरुण हे मोपेड मोटरसायकलवरून फिरत असून त्यांच्याकडे कोयता, धारदार हत्यार घेऊन ते फिरत आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी त्या ठिकाणी गेले असता तीन तरुण मोपेड गाडीवरून पळून जाण्याचा प्रयत्न करीत होते. सदर तरुणांना पाठलाग करून पकडून त्यांची मोपेड गाडीच्या डिक्कीची झडती घेतली असता त्यामध्ये वरीलप्रमाणे दोन धारदार कोयते पोलिसांना मिळून आले आहेत. हे तीन आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून त्यांच्यावर मारामारी व गाड्यांची तोडफोडसारखे गुन्हे दाखल आहेत. वरील तीन संशयित इसमांकडून पन्नास हजार रुपये किमतीची एक निळ्या रंगाची मोपेड, एकशे पन्नास रुपये किमतीचा एक लोखंडी मूठ असलेला कोयता, एकशे पन्नास रुपये किमतीची एक लाकडी मूठ असलेली कोयता असा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sandeep Kamble, police head constable Mahadev Gherde, Sandeep Salunke, Sandeep Gaste, Mohammed Mulani, Aryan Deshinkar, Sanket Kanade, Prashant Mali, Shivaji Thokal यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.